नमस्कार. टीव्ही मालिका जगतातून यावेळी एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे, कारण एका तेवीस वर्षीय अभिनेत्रीचा भीषण कार अपघातात तिच्या तीनही मित्रांसह जागीच मृत्यू झाला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री रेखा सिंधू हिचे अपघातात जागीच मृत्यू झाले आहे. तिच्यासह त्या गाडीमध्ये तिचे तीन मित्र देखील होते आणि त्यांचेही प्राण वाचवता आले नाही. या घटनेने संपूर्ण मालिका विश्वात शोककळा पसरली आहे. रेखा सिंधू हिने आजवर अनेक मालिकांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. मात्र रेखासह तिच्या तीनही मित्रांचा अशा दुर्दैवी अंत झाल्याने मनोरंजन विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.